सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रोजेक्ट यचचे सगळे रहस्य उलगडले. आरुषीने आपली साक्ष सार्वजनिक केली. आरुष आपल्या चुका स्वीकारून आरुषीच्या आत्म्याच्या शक्तीनुसार निमूटपणे उभा राहिला. कनिकाला कळलं, कुणाल प्रोजेक्ट यचचा एक भाग होता, पण प्रेम हे प्रयोग नाही हे अनुभवातून समजलं. आरुषी आता आरुष एकत्र सोफ्यावर चहा पीत बसले. दोघांमध्ये जुन्या दिवसांची आठवण, पण संवादात हलकासा ओलावा. मी तुझ्याशी पुन्हा प्रेम करू शकतो का हे तुला विचारायचं होतं, पण जास्त महत्त्वाचं, तुझा विश्वास संपादन करता येईल का? प्रेम पुन्हा नकळत येईल, पण विश्वास जपायला लागतो. पूर्वीसारखं काहीही राहणार नाही, पण कदाचित त्याहून खूप नवं मिळेल. कनिका आता एन जी ओच्या प्रोजेक्टवर काम करते. स्वतःचे अस्तित्व शोधण्याचा ती प्रयत्न करते. मी स्वतःला, कुटुंबाला आणि प्रेमालाही संधी देते. पळून न जाता सामोरी जातीये. ती कुणालला मेसेज करते, उद्या ऑफिसकडे भेटशील का? एक छोटी कॉफी आणि मोठा संवाद. कुणालचा यस आला, पण कधी नव्हता तसा तसा तटस्थ इमोजी. आरुषीचं मूल वेद आणि आर्या अजूनही कधीकधी वडिलांपासून दूर वाटत आहेत. आरुष निर्णय घेतो. त्यांना स्कूलमधून घरी नेण्यासाठी स्वतः जातो. रस्त्यात गाडी थांबवून सांगतो, मी वाईट बाबा होतो मला, पण मला बदलायचे आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या आईसाठी. वेद हसतो. आर्या डोळ्यांना ओल येताना गप्प बसते. पहिल्यांदाच ती बाबाला सहज मिठी मारते. घरात संध्याकाळच्या शांततेत आरुषी आपल्या हातात स्टडी टेबलवर सी व्ही आणि जुन्या डिग्र्या घेऊन बसलेली असते. आता मी स्वतःचं करिअर पुन्हा उभं करायचं ठरवलंय. प्रेमाने मला मोठं केलं, पण आता त्यात स्वतःचा आवाज मिसळायची वेळ आली. ते एका प्रतिष्ठित स्कूलमध्ये मराठी विषय शिकवायला अर्ज करते. कनिका आणि कुणाल कॅफेमध्ये. हलक्या बोलण्यातच कनिका स्पष्ट विचारते, माझं प्रेम तू जिंकलास, पण आता मी स्वतःविषयी अपूर्ण जगू शकत नाही. कुणाल, आपण मैत्रीला, प्रेमाला आणि भविष्याला संधी देऊ, पण एकमेकांचे स्पेस जपू. ते एकमेकांच्या हातात हात घालतात.
आता शक्तिशाली, स्वतंत्र आणि तरीही जवळ. टीव्हीवर न्यूज चालू असते. प्रोजेक्ट यचच्या घटनेनंतर आता प्रोजेक्ट यप नावाची मानसिक प्रयोग संस्था मोठ्या गुप्तपणे देशात पसरली आहे असे संकेत. आरुषी विचारात मग्न असते. माणसं आणि नाती वेगवेगळ्या प्रोजेक्टचं बहाणा बनतात, पण यावेळी थांबणारं कुणी आहे का? जुन्या प्रेमाचे घाव नव्या संवादाने भरून येतात, पण प्रत्येक मनात प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण उत्तर अजूनही नाही. पहिला दिवस नव्या शाळेत. विद्यार्थ्यांमध्ये नवे चेहरे, नवीन भाषा. मुख्याध्यापक ओळख करून देताना सांगतात, ही आहे तुमची नवी मराठी शिक्षिका श्रीमती आरुषी देशमुख. मुख्याध्यापक सूचक नजरेने विचारतात, तुमच्या मागच्या अनुभवावरून इथे काही वेगळं शिकवाल का? आरुषी डोळ्यात आत्मविश्वासाने म्हणते, मी मुलांना फक्त भाषाच नाही तर आयुष्यातले प्रश्न विचारायची सवय लावणार आहे. काही शिक्षक सहमतीने बघतात, काही जण तिच्या पाठीमागे कुजबुजतात. ही म्हणजे ती प्रोजेक्ट येसमुळे आलेली प्रसिद्धी अजून पुरेशी शांत झालेली नाही. आरुष जरी घरात जास्त वेळ घालवत असला तरी मुलांशी नातं अजून पूर्णपणे पूर्वीसारखं झालेलं नव्हतं. आर्या एकदा म्हणते, बाबा, मी तुला पुन्हा विश्वासानं गप्प सांगितलं की तू पुन्हा जाशील का? आरुष गडबडून तिला जवळ घेतो. यावेळी नाही ग. आता नशिबात फक्त मी, तू, वेद आणि तुझी आई. एन जी ओच्या ऑफिसमध्ये कनिका एका मोठ्या प्रोजेक्टच्या लीडरशिपसाठी इंटरव्ह्यू देते. पॅनलचा पहिला प्रश्न, तुम्ही अतिशय इंटेन्स वैयक्तिक संघर्षातून बाहेर आलात. आजच्या तरुण मुलींना काय सांगाल? कनिका आत्मविश्वासानं, स्वतःवर प्रेम करा. संसार, प्रेम किंवा ओळख यात हरवल्यासारखं वाटलं तरी ते सगळं आपल्या इंचा एवढ्या धाडसानं बदलता येतं. कनिका आणि कुणाल आता वेगवेगळे काम करतील असे ठरवतात. कनिका विचारते, आपण प्रेम, मैत्री दोन्ही सांभाळू शकतो, पण जर माझं यश तुझ्या छायेपेक्षा मोठं झालं तर? कुणाल थोडा अस्वस्थ, पण उत्तर देतो, मी तुझा स्पेस नेहमी जपेन आणि तुझ्या यशात हात राखून उभा राहीन. एका संध्याकाळी आरुषीच्या स्कूलमध्ये लहानसं सायबर अटॅक होतो. विद्यार्थ्यांचा डेटा, जवळपास यप चिन्ह असलेले नोट कुणीतरी सोडलेली असते.
मुख्याध्यापक काळजीत, प्रोजेक्ट यसमुळे तुमच्या नावाशी ही सिक्युरिटी लिंक जोडली जाऊन बघेल. आरुषी स्वतःला जबाबदार वाटते. पण ती सायबर तज्ज्ञ मित्र स्वरा यांना इशारा करते. घरी सगळं ठराविकपणे स्तब्ध. आरुष, आरुषी, मुलं, कनिका प्रत्येकजण आपापल्या लढाईत. ती रात्री डोक्यावर आकाश बघते आणि मागच्या दर्दानंतर आता भविष्यात सामोरे जाण्याची तयारी करते. प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहेत. प्रेमात, नोकरीत, नात्यात आणि आयुष्याच्या संघर्षात. प्रोजेक्ट यफच्या छायेत हे कुटुंब पुन्हा एकरूप राहील का? शाळेतील सायबर अटॅक आणि यफच्या सावलीचा शोध आरुषी, स्वरा आणि कनिका मिळून घेतात. प्रोजेक्ट यफ हे फॉरगिव्ह, माफ करण्याच्या शक्तीवर आणि माणसांच्या अंतर्मनातील गुप्त जखमांवर आधारित मनोवैज्ञानिक प्रयोग असल्याचं समजतं. पण यावेळी कोणतं गुपित, आरोप किंवा प्रयोग नाही. कुटुंब प्रोजेक्ट एफ विरुद्ध उभा राहतं. आम्ही माफ करतो, पण मनाचा हरवलेला तुकडा शोधतो. कनिका एनजीओची मुख्य आपत्कालीन मदत समन्वयक बनते. तिने स्वतःला कुणालशीच नव्हे तर जगाशीही स्वीकारलेलं असतं. कुणाल तिच्या यशावर प्रचंड खुश. त्याचे शब्द, तुझा प्रत्येक दिवस मला प्रेमाच्या नव्या एका नव्या अर्थाची उजळणी शिकवतो. आपल्या मुलांनाही सतत शिकायला आणि चुकायला मोकळं ठेवलेलं आहे. एका संध्याकाळी संपूर्ण कुटुंब गच्चीवर बसलेलं. आरुषी ओल्या डोळ्यांनी म्हणते, तुम्ही प्रत्येकजण काही वेगळंच शिकवलं. प्रेम जपणं म्हणजे केवळ एकत्र राहणं नाही, क्षमा, आपलं मन फोडून चुकीच्या तुकड्याला धागा बांधणं आणि आठवण ती संपत नाही, फक्त आपल्याला वेगळं बनवते. आर्या विचारते, आई, प्रेम संपतं का कधी? आरुषी तिच्या केसातून हात फिरवत सांगते, प्रेम बदलतं पण संपत नाही. प्रत्येक आठवणीत ते नव्यानं जन्मतं. मधुरात्री गारवा. आरुषी आणि आरुष एकमेकांच्या नजरेत पाहतात. स्वतःचे दुःख, चुकी, सुख आणि प्रगती एकत्र स्वीकारतात. माळावरचं जुनं वडाचं झाड, आकाशात चंद्र पूर्ण, पांढऱ्या फुलांची पवनातील शुभ्रता. त्या दिवशी सगळं संपलं नाही. सगळ्यांच्या मनातील प्रेम यंदा पंडिताचं नाही, जगण्याचं झालं. पुन्हा कोणी प्रोजेक्ट यस यफ छायेत फसणार नाही. आता प्रत्येक मनात परीक्षित अनुभव, माफ करणारा हात आणि विनम्र, न संपणाऱ्या प्रेमाचा धागा आहे.
माझ्या आयुष्यात तू अनेक वेळा तुटला, तरी दरवेळी प्रेमाच्या पावलावर मी तुला शोधलंच. आठवणी लांब जात नाहीत, त्या आपल्याला जपायला शिकवतात. जगणं आणि प्रेम ना कधी संपणारं ना विसरायला येणारं. संपूर्ण कुटुंब एकमेकांसोबत हसत गप्पा मारतात. मनात फक्त इतकंच, काही गोष्टी संपत नाहीत, त्या आठवण बनून सदैव आपणाशीच राहतात. कारण प्रेम कधीही दुःख किंवा चुकलं तरी अखेर आठवणींचं सर्वात सुंदर असतात. समाप्त. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.